चार चार फवारणी करावं लागते, पंप डोक्यावर घेऊन पाठीवर आम्हालाही घ्यावं लागते एक एक बार. काय करा, माणसं नाही घेतले तर. हा, समस्या आमची काही नाही. मालाले भाव, सोयाबीनले भाव, कापसाले भाव, तूरले भाव. ते योजना तुमची बंद करा, आम्हाला पाहिजे नाही. ते पंधराशे रुपये लागन तर आम्ही निंदाले जाऊन पंधराशे कमावतो. हो, पंधराशे कमावतो, पण ते हे आमच्या मालाले भाव द्या बापू. सगळ्याले सांगा, सगळ्या मंत्रीकडे मला तरी घेऊन जा, कोणता आहे ते तर देणारा कोणता आहे, घेणारा कोणता आहे. नाही तर आम्ही आता हे चक्का जामच करणार आहोत. मतदान बंद देणं, हो मतदान बंद. महिलाले आम्ही सांगितलं की मतदान बंद. महिलाले सांगून देते, बाई एकनाथ शिंदे भाई मारो नाको खाते माई, पंधरा रुपया पंधराशे ती वेयनी काही बाई हाट बाजार धणी दारू पिलच तारो काय करतं ते बापू. हा, फक्त आमच्या मालाला भाव द्या आणि आमच्या शेतीवर लक्ष करा. पटवारीले सांगा तुम्ही, एस डीले सांगा.
तुमचं नाव काय ते सांगा एकदा.
माला ज्ञानेश्वर शेरे, राहणार लाख खिंडे, दारव्हा तालुका.
जमीन आहे तुम्हाला?
मला चार एकर.
आणि पैसे मागच्या वर्षीचे वाचले असेल ना, भाव भेटला असेल?
एक रुपया नाही वाचला बापू. कर्जा काढली गटाचा, हप्ताच्या हप्ता कर्ज काढतो, ते भरतो आम्ही कष्ट करून. शेअर मुद्दन ते पा ग्रामीण कुटा आणि ते I C I C काय कर्ज काण आहे काय बापू? ग्रामीण कुटा आहे ते काय आहे ते, आणि हप्त्यात भरतो. मंगळवारी दडदड येते गाडी घेऊन, ए बाई हप्ता भर, नऊशे तीन रुपये. सकाळी सात वाजता.
चार एकर तुम्हाला काहीच उरलं नाही.
एक रुपया उरला नाही, उलट कर्ज झालं बघ. यंदा काही काही शेती पडीत आहे. ते आमच्या सागर भानाची शेती पडीत होती, जबरदस्तीनं लोकाले करायला लागली उदारीत. आम्ही काय कास्तकाराला पुरून नाही राहिलं ना भाऊ, काय करावं कास्तकारी? आणि आम्ही कास्तकारीत कष्ट करतो म्हणून तुम्ही आम्हाला फुकट गहू तांदूळ पाठवता, डुकराचे डुकराचे गहू कधी कधी फुटके तांदूळ पाठवून देता.